बोला ताई, काय तुमची काय फसवणूक झाली, कोणी केली, कधी केली?
माझं नाव उमा शरद चव्हाण आहे. ते चव्हाण आहे. मी क्लास घेत होती इवाने पहिले याचे जिल्हा उद्योगचे, तर त्याच्याच्यानं माझी भडके मॅडम ओळखीची झाली होती. तर त्यानं म्हटलं की युवा नेहरूचे क्लास घेतं का, तर मी घेऊन घेतले क्लास. तर त्याच्यात 50 बाई झाल्या होत्या. तर म्हणे ३,५००मध्ये मशीन पण देईन, किट देईन, कपडा देईन. तर सगळे पैसे घेऊन गेली ३,५०० रुपये. पण 12 महिने झाले तर ते अजून काही पर्यंत रिप्लाय दिलं नाही. तर हो हो म्हणत आहे, देतो देतो. तर ते सुंदरा भडके मॅडम आहे आणि ते नाजानं क्लास दिला होता आम्हाला, नाजा मॅडम, की ५,००० रुपये शिकवणावाल्याला देईन, 3 महिन्याचा क्लास होतं, १५,००० रुपये शिकवणावाल्याला देईन आणि रूम भाडा देईन १५०० १५०० आणि याला मशीन आणि किट आणि कपडा देईन. आणि सगळे पैसे पावले त्याला. मोबाईल पेनं काही केले, काही घरी नेऊन दिलेले आहे.
असे एकूण किती महिला आहे?
एकूण 50 आणि पार्लरचे 25.
किती रुपयाच्या हिशोबाने पैसे घेतले?
ते ३.५ ३.५ एका एका बाईचे.
किती दिवस झाले अंदाजे?
अंदाजी आता हे फेब्रुवारीच्या 1ला 2 वर्षे होतात. फेब्रुवारीच्या 1 पासून क्लास चालू झाला.
तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तर त्यांचं काय म्हणणं आलं?
त्यांचं म्हणणं आलं की तुम मेरे से बात नहीं करो, तुम भड़के मैडम है तुम्हारे बीच में, भड़के मैडम से बात करो. हां, पैसे पैसे त्यालाच दिलं नाजाला घरात नेऊन. ते म्हणते की मैं नहीं थी तुम्हारे इसमें, भड़के मैडम से बात करो, भड़के मैडम से बात करो, उससे बोलो, तुम मेरे को मत बोलना.
पैसे दिले त्याच्याबद्दल तुमच्याकडे काय आहे?
आमच्याकडे नाही का पहिले त्याच्या घरी नेऊन दिलं भडके मॅडमला, मी स्वतः गेली होती, 2 वेळा नेऊन दिले आणि त्याच्यानंतर मोबाईल पे केलेले आहे 2-3 वेळेस.
आणि ते इथे आल्या. सुंदराबाई भडके 1 फेब्रुवारी 2024ला मुर्तिजापूर येथील कॉटन मार्केटच्या शिवण क्लासला आल्या होत्या. तेव्हा 50 बायांचे 2500च्या हिशोबाने कॅश पेमेंट आम्ही सर्व बायाच्या समोर घेतले. आम्ही सर्व बाया त्याचा प्रूफ आहे. आणि नाजिया परवीन होत्या त्या त्यांच्या वरच्या, म्हणजे त्यांच्या थ्रू एक क्लास सुरू झालं होतं. आणि बोलणी अशी झाली होती की 3 महिने क्लास घेणार, ही आमच्या सर्व बायाच्या समोरची गोष्ट आहे. आणि 3 महिन्यात क्लासचे ते 5000 रुपये देणार, महिन्याप्रमाणे शिकवणारीला 1500 रुपये रूमचे भाडे.